नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण बघूया संत गाडगेबाबा यांच्याविषयी माहिती. गरीब मुलांना शिक्षणात मदत करा, प्रत्येक गरीबाला शिक्षण देण्यात योगदान द्या. संत गाडगेबाबा यांचा जन्म 20 डिसेंबर 1956 रोजी वलगाव जवळ अमरावती येथे झाला. संत गाडगे महाराजांचे पूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर हे होते. गाडगेबाबा राज्यातील एक कीर्तनकार, संत आणि समाजसुधारक होते. त्यांनी स्वइच्छेने गरीब राहणी स्वीकारली होती. ते सामाजिक न्याय देण्यासाठी विविध गावांना भटकत असत. गाडगे महाराजांची सामाजिक न्याय, सुधारणा आणि स्वच्छता या विषयात जास्त रुची होती. 20व्या शतकातील समाज सुधार आंदोलनामध्ये ज्या महापुरुषाचा सहभाग आहे त्यापैकी एक महत्त्वाचे नाव म्हणजे संत गाडगेबाबा यांचे आहे. समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा, भोळ्या समजुती, अनिष्ट रूढी परंपरा दूर करण्यासाठी त्यांनी आपले पूर्ण आयुष्य वेचले. यासाठी त्यांनी कीर्तनाच्या मार्गाचा अवलंब केला. आपल्या कीर्तनात ते श्रोत्यांनाच विविध प्रश्न विचारून त्यांना त्यांच्या अज्ञानाची, दुर्गुणाची व दोषाची जाणीव करून देत असत. लोकसेवेच्या या धाकधुकीची प्रवासात त्यांची अमरावतीजवळ वलगाव येथे पेरडी नदीच्या पुलाजवळ 20 डिसेंबर 1956 रोजी देहवसना झाले. अशा थोर संत गाडगेबाबा यांना माझ्याकडून कोटी कोटी प्रणाम. नक्कीच विद्यार्थी बालमित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असाल. आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.